नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता वितरित झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्याची. आणि कालपासून बरेच जण कमेंट बॉक्समध्ये विचारत आहेत की सर, नमोचा चौथा हप्ता कधी मिळेल? तर मित्रांनो, चौथ्या हप्त्यासंदर्भात एक मोठी अपडेट आली आहे. तुम्हाला या नमोचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा छोटासा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्य शासनाने PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात लवकरच घोषणा केली जाणार आहे. आपल्या राज्यामध्ये जवळपास 90,48,000 PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत आणि याच लाभार्थ्यांना सध्या नमोचा हप्ता दिला जातो. तर मित्रांनो, चौथ्या हप्त्यासाठी लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून निधी मंजूर करून या 90 लाख लाभार्थ्यांना नमोचा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, लवकरच म्हणजे कधी? तर पहा, मिळालेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 2 आठवड्याच्या आत शेतकऱ्यांना नमोच्या चौथ्या हप्त्याचे 2000 रुपये मिळणार आहेत. या योजनेसंबंधित मित्रांनो, तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.